मोटारसायकल चोरून बनावट नंबर टाकून वापरणारा चोरटा मोटारसायकल चोरी शोध पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोटारसायकल चोरी पथक पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड व अंमलदार गुन्हेगारांचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार गणेश वडजे यांना सिद्धिविनायक चौक, पवार लॉन्स, पेठ रोड, नाशिक या ठिकाणी समीर उर्फ बबलू सलीम पिंजारी हा बनावट नंबरच्या मोटारसायकलवर आढळून आल्याने त्यास ताब्यात घेत अधिक चौकशी केली असता इंजिन नंबर व चेसिस नंबरवरून माहिती घेतली असता सदर मोटारसायकलचा नंबर बनावट असल्याचे आढळून आल्याने संशयित आरोपी विरोधात म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून आरोपी व जप्त केलेले मोटारसायकल पुढील तपासकामी म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मेटके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, पोलीस नाईक योगेश चव्हाण, रवींद्र दिघे, दत्तात्रय चकोर, मंगेश जगताप, पोलीस अंमलदार भगवान जाधव, गणेश वडजे, महिला पोलीस हवालदार मंगला जगताप, महिला पोलीस अंमलदार सविता कदम आदींनी ही कारवाई केलेली आहे. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.